नमस्कार शेतकरी मित्रांनो, दोन हजार तेवीसच्या दुष्काळी अनुदानाची अखेर प्रतीक्षा आता संपलेली आहे. राज्यातील ज्या ज्या जिल्ह्यातील शेतकरी यांना दोन हजार तेवीस दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आले होते अशा सर्व शेतकऱ्यांची जिल्हानिहाय संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. मित्रांनो, दोन हजार तेवीसमध्ये ज्या ज्या जिल्ह्यातील पात्र तालुके दुष्काळी अनुदानासाठी करण्यात आले होते त्या शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदानाची प्रक्रिया आता त्या शेतकऱ्यांना देण्यासाठी सुरुवात झालेली आहे. आता हे दुष्काळी अनुदान किती हेक्टरपर्यंत दिले जाणार हे देखील आपण पाहणार आहोत. त्यापूर्वी शेतकरी मित्रांनो, एक विषय स्पष्टपणे आपण समजून घ्यावा. प्रत्येक जिल्ह्यातील सगळे शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र असणार नाहीत. प्रत्येक विशिष्ट जिल्ह्यातील विशिष्ट तालुके दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत. मित्रांनो, राज्यातील लोकसभा निवडणुका तोंडावर येत असताना वोट बँकेच्या दृष्टीने शेतकरी यांना वेगवेगळ्या स्वरूपाचे अनुदान दिले जात आहे, हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. यामध्ये आपण बघितलं असेल, प्रलंबित कांदा अनुदान वितरणाला देखील सुरुवात झालेली आहे व एप्रिल महिन्याच्या पहिल्या व दुसऱ्या आठवड्यापर्यंत कांदा अनुदान, अतिवृष्टी अनुदान हे सर्व जे काही अनुदान प्रलंबित अनु अनुदान होते हे शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये वितरित केले जाणार आहे. मित्रांनो, दुष्काळी अनुदान दोन हजार तेवीस बद्दल माहिती पाहत असताना आपण यापूर्वीच पाहिलं आहे की एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसला शासन निर्णय निर्गमित करून राज्य सरकारने चाळीस तालुक्यातील पात्र शेतकरी यांना दुष्काळी अनुदान देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. यामध्ये तलाठी, कृषी सेवक, ग्रामसेवक यांच्या संयुक्त पंचनाम्यानुसार पात्र शेतकरी यांच्या याद्या तयार करण्यात आल्या होत्या आणि यामध्ये खरीप हंगामातील पिकाची ई पीक पाहणी केलेले जे जिरायती क्षेत्र असलेले शेतकरी आहे अशा शेतकऱ्यांच्या जिरायती क्षेत्रानुसार व ई पीक पाहणीनुसार त्यांच्या सिंचनाच्या स्रोताची सत्यता पडताळणी करून या याद्या तयार करण्यात आलेल्या होत्या व यांचे प्रस्ताव देखील शासनाकडे पाठवण्यात आलेले होते. आणि यामध्ये आता सर्वात महत्त्वाचा विषय, कोणकोणते शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र होणार. समजा एक तालुका जर पात्र झाला म्हणजे त्या तालुक्यातील सर्व शेत शेतकरी हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र झालेत का, तर असं बिलकुल नाही. मग या अनुदानासाठी कोणकोणते शेतकरी पात्र आहेत हे समजून घ्यावे. शेतकरी मित्रांनो, या अनुदानासाठी पात्र करण्यात आलेल्या शेतकरी यांच्या याद्या जिल्हानिहाय जिल्हाधिकारी कार्यालय यांच्या लॉगिनला ऑनलाईन पद्धतीने आलेल्या आहेत. जिल्हाधिकारी स्तरावरून या याद्यांना मंजुरी दिल्यानंतर या याद्या तालुक्यास्तरीय तहसील कार्यालयाकडे पाठवण्यात येईल व तहसील कार्यालय आणि तलाठी कार्यालयाअंतर्गत पात्र शेतकरी यांचे विशिष्ट क्रमांक I D तयार होऊन पात्र शेतकरी यांची के वाय सी प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर हे जे काही दोन हजार तेवीसचं दुष्काळी अनुदान आहे हे शेतकऱ्यांना मिळेल. यासाठी जर आपण उदाहरणासाठी बघितलं तर दोन हजार बावीस या वर्षाचं अतिवृष्टी अनुदान जर बघितलं तर प्रत्येक शेतकऱ्याला त्याचा विशिष्ट क्रमांक देऊन के वाय सी प्रक्रिया पूर्ण करून त्या शेतकऱ्याला दोन हजार बावीस या वर्षाचं अतिवृष्टी अनुदान वितरित करण्यात आलं होतं. त्याच पद्धतीने हे दुष्काळी अनुदान जे काय आहे दोन हजार तेवीस वर्षाचं हे शेतकरी यांना मिळणार आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीस वर्षाच्या दुष्काळी अनुदानासाठी पंधरा जिल्ह्यांचा समावेश झालेला आहे. यामध्ये जर आपण पंधरा जिल्हे कोणकोणते आहेत बघितलं तर यामध्ये नाशिक असेल, धुळे, जळगाव, नंदुरबार, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, त्यानंतर जालना, बीड, लातूर, धाराशिव, त्याचप्रमाणे पुणे, सोलापूर, सांगली, सातारा याप्रमाणे पंधरा जिल्ह्यांचा समावेश या चाळीस तालुक्यातील पंधरा जिल्ह्याचा समावेश या दुष्काळी अनुदानासाठी करण्यात आलेला आहे व या पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुके या दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहे. मित्रांनो, या चाळीस तालुक्यातील पात्र शेतकरी यांच्या याद्या तहसील कार्यालय किंवा तलाठी कार्यालयात लावण्यात येतील किंवा तुम्हाला तुम्हाला या याद्या व्हॉट्सअप ग्रुपला देखील शेअर करण्यात येऊ शकतात व या यादीमध्ये ज्या ज्या शेतकरी यांना दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात येईल त्यांची के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यात येईल व नंतर त्यांना हे दुष्काळी अनुदान त्याच्या बँक खात्यामध्ये जमा करण्यात येईल. तर शेतकरी मित्रांनो, पंधरा जिल्ह्यातील कोणकोणते चाळीस तालुके आहेत, कोणकोणते शेतकरी तालुक्या कोणकोणते शेतकरी यासाठी पात्र आहेत, त्यांची जिल्हानिहाय माहिती आपण सविस्तरपणे आता पाहणार आहोत. तर यामध्ये सर्वात प्रथम नाशिक जिल्हा आहे. नाशिक जिल्ह्यामधील तीन तालुके दुष्काळी अनुदानासाठी दोन हजार तेवीसच्या पात्र करण्यात आले आहे. यामध्ये मालेगाव आहे, सिन्नर आहे आणि त्यानंतर येवला. मालेगाव तालुक्यातील जवळपास एक लाख शेतकरी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर सिन्नर तालुक्यामधील पंच्याऐंशी हजार आठशे पासष्ट शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. त्यानंतर येवलामधील त्रेसष्ट हजार अठ्ठ्याण्णव शेतकरी दुष्काळी अनुदान दोन हजार तेवीस करता पात्र झालेले आहेत व या तीनही तालुक्याला मिळून दोनशे अठ्ठेचाळीस कोटी रुपयाच्या निधीचे वितरण करण्यात येणार आहे व नाशिक जिल्ह्यातील एकूण दोन लाख एकावन्न हजार शेतकऱ्यांना हे दोन लाख अठ्ठेचाळीस कोटी रुपयाचं अनुदान मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये दुष्काळी अनुदान देत असताना यामध्ये खरीप हंगामातील पिके ग्राह्य धरण्यात आलेले आहे व कोरडवाहू जे काही शेतकरी आहेत त्यांनाच हे दुष्काळी अनुदान या ठिकाणी मिळत आहे. ज्यामध्ये आपण जर बघितलं तर कापूस पीक असेल, सोयाबीन पीक असेल, त्यानंतर मूग पीक असेल, मक्का असेल, उडीद असेल, अशा पिकांसाठी हे दुष्काळी अनुदान मिळणार आहे. त्यानंतर धुळे जिल्ह्यामध्ये जर आपण बघितलं तर धुळे जिल्ह्यातील फक्त एकच तालुका दुष्काळी अनुदानासाठी पात्र झालेला आहे आणि तो म्हणजे सिंदखेड. यामध्ये सदुसष्ट हजार चारशे ब्याण्णव शेतकरी हे अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहे आणि त्यांना शहाऐंशी कोटी सत्तेचाळीस लाख रुपयाचे निधीचे वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यानंतर नंदुरबार जिल्हा आहे. नंदुरबार जिल्ह्यामधील जर आपण बघितलं तर नंदुरबार हा एकच तालुका यासाठी पात्र झालेला आहे. यामध्ये एक्कावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकरी पात्र झालेले आहेत व या एकावन्न हजार दोनशे अठ्ठावन्न शेतकऱ्यांना जवळजवळ आठ अडुसष्ट कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाच्या निधीचे वितरण दुष्काळी अनुदान म्हणून करण्यात येणार आहे. त्यानंतर पुढचा जिल्हा आहे जळगाव जिल्हा. मित्रांनो, जळगाव जिल्ह्यामधील देखील एकच तालुका यासाठी पात्र करण्यात आला आलेला आहे, तो म्हणजे चाळीसगाव. चाळीसगावमधील जवळपास चौऱ्याऐंशी हजार चारशे एकाहत्तर शेतकरी या अनुदानासाठी पात्र आहेत व त्यांना एक हजार एकशे तेहतीस कोटी एकोणावीस लाख रुपयाच्या निधीचे वितरण करण्यात येणार आहे. त्यानंतर समोर पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये दोन तालुके पात्र करण्यात आलेले आहे. यामध्ये एक बुलढाणा तालुका आहे आणि त्यानंतर एक लोणार. तर बुलढाण्यामधील जवळपास पंचावन्न हजार आठशे चौवेचाळीस शेतकरी पात्र झालेले आहेत. त्यानंतर लोणार तालुक्याचे सत्तर हजार चौऱ्याऐंशी शेतकरी पात्र करण्यात आलेले आहेत. असे बुलढाणा आणि लोणार तालुक्याचे मिळून म्हणजे दोन्ही तालुक्याचे मिळून एक लाख पंचवीस हजार आठशे अठ्ठावीस शेतकरी या दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत आणि त्यांना सत्त्याण्णव कोटी तीस लाख रुपयाचे निधीचे वितरण या ठिकाणी होणार आहे. आ, त्याचप्रमाणे मित्रांनो, समोरचा एक पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे छत्रपती संभाजीनगर जिल्हा. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये देखील दोनच तालुक्याचा समावेश दुष्काळी अनुदानासाठी करण्यात आलेला आहे. पहिला जिल्हा पहिला तालुका आहे सोयगाव तालुका, त्यानंतर छत्रपती संभाजीनगर तालुका, असे दोन्ही तालुक्यांना दोन्ही तालुके देखील दुष्काळी अनु-, अनुदानासाठी पात्र आहे. यामध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एक लाख दोन हजार पाचशे पंधरा शेतकरी आहेत आणि सोयगाव तालुक्यातील, अ, तेहतीस हजार आठशे अठरा शेतकरी आहेत. आणि यासाठी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला एक्क्याऐंशी कोटी रुपयाचे अनुदान वितरित केले. सोयगाव तालुक्यासाठी पस्तीस कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयाच्या निधीचे वितरण या ठिकाणी होणार आहे व छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासाठी म्हणजे दोन्ही तालुके मिळून, अ, छत्रपती संभाजीनगर व सोयगाव तालुका मिळून जवळजवळ एकशे सतरा कोटी पंचावन्न लाख रुपयाच्या निधीचे वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. त्यानंतर जालना जिल्ह्याचं जर आपण बघितलं तर जालना जिल्ह्यामध्ये पाच तालुक्याचा या दुष्काळी अनुदानासाठी समावेश करण्यात आलेला आहे, ज्यामध्ये जालना तालुका आहे, भोकरदन तालुका आहे, त्यानंतर बदनापूर आहे, अंबड आहे, मंठा आहे. जालना तालुक्यामधील जवळपास एक्क्याण्णव हजार चारशे ब्या बावन्न शेतकरी अनुदानासाठी पात्र आहे. त्यानंतर भोकरदन तालुक्यातील बघितलं तर एक लाख नऊ हजार सहाशे ऐंशी शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहे. त्यानंतर बदनापूर तालुक्याचे एकोणपन्नास हजार पाचशे दहा शेतकऱ्यांना दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेलं आहे. त्यानंतर अंबड तालुक्यातील जर बघितलं तर अंबड तालुक्यामधील सत्त्याण्णव हजार सातशे अठ्ठावीस शेतकरी हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र आहे. मंठा तालुक्यातील अठ्ठावन्न हजार आठशे अठ्ठेचाळीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. आणि एकंदरीत पाच तालुक्यासाठी पाच तालुक्यासाठी जालना जिल्ह्यातील पाच तालुक्यासाठी तीनशे ब्याऐंशी कोटी एकवीस लाख रुपयाचे निधीचे वितरण या ठिकाणी होणार आहे. त्यानंतर बीड तालुक्यातील जर बघितलं तर बीड तालुक्यामधील तीन तालुके बीड जिल्ह्यातील तीन तालुके यासाठी दुष्काळी अनु-, अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहे. यामध्ये वडवणी तालुक्यामधील जवळपास तेहतीस हजार पाचशे एकोणतीस शेतकरी, त्यानंतर धारूरमधील त्रेचाळीस हजार तीनशे चार शेतकरी आणि अंबाजोगाईमधील बहात्तर हजार एकशे सत्तर शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहे. आणि बीड ता-, जिल्ह्यातील एकूण या तिन्ही तालुक्यातील जर शेतकरी धरले तर एक लाख एकोणपन्नास हजार शेतकरी हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र झाले असून त्यांना एकशे एकोणतीस कोटी एकतीस लाख रुपयाच्या निधीचे वितरण केले जाणार आहे. त्यानंतर लातूर जिल्ह्यामधील एकच तालुका आहे रेणापूर, यामधील अठ्ठेचाळीस हजार सतरा शेतकरी हे पात्र झाले असून त्यांना एकोणचाळीस कोटी पंचावन्न लाख रुपयाचे निधीचे वितरण होणार आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामधील जर बघितलं तर धाराशिव जिल्ह्यामध्ये तीन तालुक्याचा समावेश या ठिकाणी केलेला आहे धाराशिव जिल्ह्यातील. यामध्ये वाशीमध्ये जर बघितलं तर सदतीस हजार नऊशे शेतकरी पात्र झालेले आहे. धाराशिव जिल्ह्यातील, अ, द-, धाराशिव तालुक्यातील ब्याण्णव हजार एकशे एकोणतीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर लोहारा तालुक्यातील चौतीस हजार एकशे सत्त्याण्णव शेतकरी पात्र करण्यात आले आहेत आणि एकंदरीत धाराशिव जिल्ह्यातील एक लाख चौसष्ट हजार पाचशे एकोणसाठ शेतकरी पात्र झाले असून त्यांना दोनशे आठ कोटी पन्नास लाख रुपयाचं निधीचं वितरण दुष्काळी अनुदान म्हणून होणार आहे. पुणे जिल्ह्याचं आपण जर बघितलं तर पुणे जिल्ह्यामधील पाच तालुक्याचा समावेश दुष्काळी अनुदानासाठी आहे, आहे. यामध्ये पुरंदर सासवडमध्ये, अ, पुरंदर सासवडमध्ये छप्पन हजार तीनशे साठ शेतकरी आहे. बारामतीमध्ये पंचेचाळीस हजार चारशे एकसष्ट शेतकरी आहे. शिरूरमध्ये पंचावन्न हजार एकशे सदुसष्ट शेतकरी आहे. इंदापूरमध्ये एकोणतीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी आहे व दौंड तालुक्यामधील बासष्ट हजार सातशे अठरा शेतकरी आहे. म्हणजे एकंदरीत पुणे जिल्ह्यातील जवळपास दोन लाख एकोणपन्नास हजार चारशे चौऱ्याऐंशी शेतकरी या ठिकाणी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहे व त्यांना एकशे एकसष्ट कोटी रुपयाचे हे दुष्काळी अनुदान मिळणार आहे. त्यानंतर सोलापूर ज सोलापूर जिल्हा जर बघितला तर सोलापूर जिल्ह्यामधील बार्शी तालुक्यातील एक्केचाळीस हजार नऊशे त्रेसष्ट शेतकरी अनुदानासाठी पात्र आहे. त्यानंतर माळशिरसचे एक लाख तेवीस हजार नऊशे ऐंशी शेतकरी पात्र आहे. सांगोलाचे एक लाख एकोणनव्वद सांगोला तालुक्यासाठी एक लाख एकोणावीस हजार तीनशे बेचाळीस शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे. त्यानंतर माढामधील एक लाख चोवीस हजार सहाशे एकावन्न शेतकरी पात्र आहेत व करमाळामधील एक लाख नऊ हजार त्रेसष्ट शेतकरी या श- दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहे व सोलापूर जिल्ह्यातील एकंदरीत सर्व शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी जर म्हटलं तर पाच लाख एकोणनव्वद पाच लाख एकोणावीस हजार आठशे एकोणपन्नास शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र करण्यात आलेले आहेत व या शेतकऱ्यांना सहा सहाशे एकोणनव्वद कोटी रुपयाच्या निधीचे वितरण या ठिकाणी केले जाणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सातारा जिल्ह्याचा जर आपण विषय बघितला तर सातारा जिल्ह्यातील दोनच तालुके दुष्काळी अनुदानासाठी पात्र झालेले आहेत. यामध्ये एक वाई तालुका आहे ज्यामध्ये एक्क्याऐंशी हजार चारशे छप्पन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले आहे आणि खंडाळा तालुक्यातील अडतीस हजार नऊशे शहाऐंशी शेतकरी हे पात्र झालेले आहेत. एकंदरीत सातारा सातारा जिल्ह्यातील एक लाख वीस हजार तीनशे ब्याण्णव शेतकरी हे पात्र करण्यात आले असून त्यांना चाळीस कोटी तेवीस लाख रुपयाचे दुष्काळी अनुदान या ठिकाणी वितरित केले जाणार आहे. त्यानंतर कोल्हापूर जिल्ह्याचं जर बघितलं तर कोल्हापूर जिल्ह्यातील दोन तालुक्यांचा समावेश या ठिकाणी आहे. यामध्ये हातकणंगले सतरा हजार तीनशे चौवेचाळीस शेतकरी, त्यानंतर गड हिंगलट सोळा हजार सातशे तेरा शेतकरी असे कोल्हापूर जिल्ह्यातील चौतीस हजार सत्तावन्न शेतकरी दुष्काळी अनुदानासाठी पात्र झाले असून त्यांना नऊ कोटी चौऱ्याऐंशी लाख रुपयाचे निधीचे वितरण या ठिकाणी केले जाणार आहे. त्यानंतर सांगली जिल्ह्याचं जर आपण बघितलं तर सांगली जिल्ह्यात जवळपास चार तालुक्याचा समावेश दुष्काळी अनुदानासाठी करण्यात आलेला आहे. यामध्ये शिराळा तालुक्यातील पस्तीस हजार दोनशे सत्तावीस शेतकरी आहेत. त्यानंतर कडेगाव तालुक्यातील सतरा सतरा हजार एकवीस शेतकरी आहेत. खानापूर विटामधील चौदा हजार चारशे पंचावन्न शेतकरी आहेत आणि मिरज तालुक्यातील नऊशे नऊ हजार चारशे सदोतीस शेतकरी आहेत. असे एकूण सांगली जिल्ह्यातील शहात्तर हजार एकशे चाळीस शेतकरी हे दुष्काळी अनुदानासाठी पात्र केलेले आहेत व या या शहात्तर हजार एकशे चाळीस शेतकऱ्यांना एकतीस कोटी एकोणनव्वद लाख रुपयाच्या निधीचे वितरण या ठिकाणी करण्यात येणार आहे. तर एकंदरीत मित्रांनो, जे काही कोरडवाहू क्षेत्र आहे दोन हजार तेवीसचं आणि यामध्ये जे काही चाळीस तालुके आहेत त्यांची जिल्हानिहाय माहिती आपण या ठिकाणी पाहिलेली आहे. जवळपास एकंदरीत जर सर्व शेतकरी मिळून जर बघितलं तर चोवीस लाख शेतकऱ्यांना हे दुष्काळी अनुदान मिळणार आहे. तर चोवीसशे त्रेचाळीस कोटी रुपयाचे हे दुष्काळी अनुदान एकूण या ठिकाणी शेतकऱ्यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ज्याप्रमाणे दुष्काळी अनुदानाचं वितरण होणार आहे यामध्ये आता जिल्हास्तरीय जिल्हा अधिकारी कार्यालय यांच्या लॉग इनला या दुष्काळी अनुदानाच्या याद्या प्रसिद्ध झालेल्या आहे. या ठिकाणी या याद्यांना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या माध्यमातून मंजुरी मिळाल्यानंतर या याद्या के वाय सीसाठी तलाठी कार्यालय व तहसील कार्यालयामध्ये प्रसारित करण्यात येईल आणि या ठिकाणी या व्हॉट्सअपला देखील शेतकऱ्यांना मिळू शकतात. तर जे काही जिरायती क्षेत्रधारक शेतकरी असतील त्यांनी आपलं दुष्काळी अनुदानामध्ये जर नाव आले असेल तर लवकरात लवकर आपण दुष्काळी अनुदानाचा विशिष्ट क्रमांक आपला मिळवावा व त्याची के वाय सी प्रक्रिया करण्यात करावी, जेणेकरून तुम्ही या अनुदानापासून वंचित राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, आता हे दुष्काळी अनुदान जरी जाहीर झालेलं असलं, याला मंजुरी देखील मिळालेली असली तरी एप्रिल महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यामध्ये या निधीचे वितरण होणे अपेक्षित असणार आहे. त्यानंतरच हा निधी शेतकरी यांना मिळणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण दुष्काळी अनुदान दोन हजार तेवीसच्या संदर्भात माहिती घेऊन आलो होतो. या ठिकाणी आपल्याला सविस्तर व स्पष्टपणे माहिती देण्याचा आपला प्रामाणिक प्रयत्न असतो, त्यामुळे आपल्या या चॅनलला सहकार्य आपण नक्कीच कराल, म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका आपल्या चॅनलला व या ठिकाणी तुम्हाला नवनवीन अपडेट मिळत राहतील, त्यामुळे बेल आयकॉनला देखील प्रेस करा. तेव्हा पुन्हा भेटूया एका नाविन्यपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.